देखील नेमकी काय कारण असावी ते करण्यामागे?
नाही, याची पारदर्शकपणे इन्क्वायरी झाली पाहिजे आणि मी मागणी करणार आहे. आणि हे फक्त आपल्या भागात असं नाही, देशात कुठेच असं होता कामा नये. कारण का एक क्लीनअप सिस्टम, माननीय प्रधानमंत्री आणि निर्मलाजींच्या प्रत्येक भाषणामध्ये की आम्ही सगळी ही जी फायनान्शियल सिस्टम आहे ही साफ करून पारदर्शक करतोय. जर हे असेल तर मग अशा ह्या गोष्टी ज्या घटना होत असतील तर ह्या तर चुकीच्याच आहेत. आणि मला असं म्हणणं आहे की P D C C bank ज्याची एक वेगळी ओळख आहे, आशियाई म्हणजे पूर्ण एशियामध्ये सगळ्यात मोठी ही बँक आहे, ह्याची मालकी शेतकऱ्यांची आहे. ह्या शेतकऱ्यांना माहिती आहे का हे झालंय, कोणी हा निर्णय घेतला, या लिस्ट तिथे पोचल्या कशा, काय संबंध तिथले, तिथे कोण कोण येऊन गेलं, कोणी फोन वापरले, कोणी कम्प्युटर वापरले, कोण, ते सगळे कॅमेराचे जे व्हिडिओज आहेत हे पारदर्शकपणे यांनी नाबार्डला दिले पाहिजेत. आणि माझा विश्वास आहे की आर बी आय नाबार्डला विचारेल हे नक्की काय झालं.